आज बनवलेली आहे सोलापूरवरून आलेली भाजणी, चकलीची भाजणी माझ्या मैत्रिणीच्या आईने दिलेली आहे. खूप छान झा झाली आहे भाजणी. त्यासाठी मी आज चहाबरोबर खाण्यासाठी चकली बनवत आहे. त्या भाजणीची चहा इकडे उकळलेला आहे. चकलीचं पीठ मळून घेत आहे मी. छान असा चकलीचा गोळा मळून झालेला आहे. व्हिडिओ फार मोठा होतोय म्हणून मी थोडासाच घातले टाकलेला आहे व्हिडिओ. साच्यामध्ये मी पीठ घातलेलं आहे.
नाही.
छान अशा चकल्या मी गाळून घेत आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी काटेरी छान अशी काटेरी चकली तयार झालेली आहे.
चकली.
खूप सुंदर चकल्या होतात. भाजणीची पद्धत जी आहे ती सोलापूरची आहे. चकल्या अशा खमंग झालेल्या आहेत. एक घाणा माझा झालेला आहे, दुसरा घाणा मी तयार करत आहे. तेलाला असे छान बुडबुडे सुटलेले आहेत. ते बुडबुडे थांबले की आपली चकली छानपैकी भाजली असं समजून जायचं. हे पहा तुम्ही आता चकलीवरचे असे बुडबुडे पूर्ण थांबलेले आहेत आणि चकली आपली खाली जाऊन बसलेली आहे तळाला तेलाच्या. कढईच्या तळा तळ तळाला चकली बसली की समजायचं भाजलेली आहे. खूपच सुंदर झालेली आहे चकली. असे मी दोन तीन घाणे केलेले आहेत. मस्तपैकी चहा पण माझा तयार आहे. चहा आणि चकली खाऊया. तुम्ही पण अशा पद्धतीने चकली तयार करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली आहे ते, कुरकुरीत झाली आहे का नाही ते मला कमेंट करून सांगा. Prema's Kitchenला सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट द्या. नमस्कार.